नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. उमरी चौरास येथे जिल्हा परिषद शाळेत स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. पवनी तालुक्यातील उमरी चौरास येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेत दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणाऱ्या या कार्यक्रमामुळे संपूर्ण शाळा परिसरात आनंदाचे आणि जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. या सोहळ्याचे उद्घाटन भंडारा जिल्हा परिषद सदस्य संगीताताई बोरकर आणि माजी जिल्हा परिषद सदस्य विजू सावरबांधे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती सदस्य भारतीताई रंगारी, सरपंच निकिताताई हेमने, भोजराज वैद्य, राज्य कर निरीक्षक श्रद्धा मोदरकर, सुवर्णदीप वालदेकर, नथुजी भुते, पोलीस पाटील प्रफुल्ल सावरबांधे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमेश्वर सावरबांधे, पुलेश्वर सावरबांधे, पुंडलिक सावरबांधे, उपसरपंच यशवंत सोनटक्के, ज्ञानेश्वर हेमने, ज्ञानेश्वर सावरबांधे, रामेश्वर मौदरकर, विलास मौदरकर, ग्रामविकास अधिकारी बारसागडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या स्नेहसंमेलनादरम्यान उपस्थितांची मने हेरून घेणाऱ्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाला बाल आनंद मेळावा आणि विविध क्रीडा स्पर्धांची जोड मिळाली. याच्या आयोजनाने कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्रस्थापित झाले. सर्वशेवटी स्वरुची भोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक कमलेश मडावी यांनी सांगितले. संचालन प्रेमलाल पायदलवार यांनी केले, तर आभार शैलेश खोडे यांनी मानले. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष लताताई हेमने, समिती सदस्य रणजित इखार, सुधीर दिगोरे, महिपाल माटे, गजानन खोटेले, योगिताताई खरकाटे, पौर्णिमा दिगोरे, मंजुषा खरकाटे, लीना सावरबांधे, धनश्री हेमने आदींनी मोलाचे सहकार्य केले. तर निखिल तरोने, उर्मिला शेंडे, रजनी खरकाटे, सुंदराबाई भुते, पंकज हेमने, संगणक परिचालक ग्रामपंचायत उमरी सचिन सावरबांधे, तरुण मित्रमंडळी, पालक, माजी विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी विशेष परिश्रम घेतले.